मृग नक्षत्राचा आरंभ झाला, वर्षा राणीला प्रारंभ झाला. आला आला पाऊस आला, वास मातीचा सुगंधी झाला. शेतकरी तव आनंदी होती, झाडे वेली डोलू लागती. लहान मुलेही पाऊस गाणी गाता नाचता उत्साहात येती. आला आला पाऊस आला, वास मातीचा सुगंधी झाला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज ही कविता म्हणण्यामागचं कारण असं की ही कविता माझ्या आईने बनवलेली कविता आहे, त्यामुळे ती खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला ही कविता मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तर पावसाळा आता सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की अनेकांच्या मनात अनेक आठवणी निर्माण होतात. काहींना चहा आणि गरमागरम भजी आठवतात, तर काहींना आवडती गाणी आठवतात, तर काहींना आवडत्या व्यक्ती आठवतात. पण मला मात्र माझ्या लहानपणीचा पा पावसाळा खूप आठवतो. आई किती कितीही ओरडली तरी पहिल्या पावसात ते भिजणं, सर्व मित्रमैत्रिणींसोबत मुद्दाम छत्री न घेता फिरणं, आमचा नॅचरल शॉवर म्हणजे पाऊस.
बघा आता पाऊस आला आहे जोरात आणि पाऊस पडल्या पडल्या माऊला काहीतरी गरमागरम खावंसं वाटते. तर माऊ काय बनवते?
आणि जास्त पाणी.
माऊ मॅगी बनवते.
उद्या आम्ही पाऊस पडला तर गॅस चालतोय की नाही?
जास्त पाणी लागतं.
उद्या पाऊस पडला पॅटीस बनवू.
माऊ माऊ आता मॅगी खाणार आणि जेवण कधी करणार?
जेवण नाही करणार.
का जेवण नाही करायचं? मॅगी आहे म्हणून. आणि पाऊस जोरात आला आणि आमची लाईट पण निघून गेली.
गेली.
लाईट गेली.
हा? मी फोन कसा बघू?
तू याच्याने खाणार आहे? याच्याने खाणार आहे?
तर पाऊस इतका पडत होता की आमची लाईटच गेली आणि अंधार होता सगळा घरामध्ये, कारण दुपारची वेळ असूनसुद्धा पावसामुळे पूर्ण अंधार पडलेला होता. आणि नाशिकहून आल्यानंतर घरात असं काही भाजीपाला वगैरे काहीच नव्हता, दुपारचं काही स्पेशल असं काही बनवायला. तर माहीला खूप भूक लागली होती आणि पाऊस पडल्यावर जसं सगळ्यांना भजी वगैरे खावीशी वाटतात तसं तिला मॅगी खावीची इच्छा होते. नेहमीचंच आहे तिचं की तिला असं मॅगी खायला खूप आवडतं पावसाळ्यामध्ये.
ओ, मस्तपैकी मॅगी पार्टी चालू आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि ह्यांची बेडरूम मध्ये मॅगी पार्टी चालू आहे. कशी झाली Maggi? Okay, enjoy Maggi party.
Tasty.
तर आता संध्याकाळचे पाच वाजले होते, पाऊसही थांबलेला होता आणि नाशिकहून आल्यानंतर घरात खूप धूळ वगैरे खूप होती किचनवर वगैरे आणि मला सगळं साफ करायचंच होतं किचन. तर म्हटलं चला, पाणीही या यायला सुरुवात झालेली होती. आमच्याकडे संध्याकाळी पाच साडेपाचला पाणी येतं. पाणी आल्यानंतर म्हटलं आधी जी भांडी वगैरे आहेत ती आपण खराब झालेली आहे ती घासून घेऊया. पण बघितलं की ट्रॉली वगैरे सर्वच खराब झालेल्या होत्या, धूळ होती सर्व भांड्यांवरती. तर मग मी ठरवलं की आज किचन साफच करून घेऊया. तर मी किचन साफसफाई करण्यासाठी काढलं फायनली.
कसं आहे ना, पाऊस पडला ना, एखादा तरी पाऊस पडला ना, मग नंतर धूळ वगैरे जास्त भांड्यांवर जमत नाही. त्याच्यामुळे मग मी ना पाऊस पडल्यानंतर एक पाऊस झाला की मग किचनची साफसफाई करते. म्हणजे दोन तीन महिने तरी धूळ थोडीशी कमी बसते भांड्यांवर आणि डब्यांवर वगैरे. आणि तसं आपली दर महिन्याला तर साफसफाई सुरूच असते किचनची, पण तरी मी थोडीशी काळजी घेते ह्या बाबतीत की जास्त धूळ बसणार नाही, कारण खिडकीमध्ये किचन असल्यामुळे सारखी धूळ जमा होत असते. तर मी एक एक सेक्शन आवरायचं घेतलं. मला एकदम जास्त पसारा केला की खूप मला बर्डन आल्यासारखं होतं, म्हणून मी ट्रॉल्या एक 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 ट्रॉली असं आवरायचं ठरवलं. आणि आधी थोडंसं घासून वगैरे मग पुसून डबे वगैरे पण क्लीनच होते, जास्त काही खराब नव्हते. जे ट्रॉलीमध्ये असतात ते जास्त धूळ नाही बसत, जे वरती डबे वगैरे असतात त्यावर जास्त धूळ बसते. त्यामुळे ट्रॉलीमधले डबे थो नुसते पुसले तरी पण ते क्लीन होऊन जातात. कारण डबे मोकळे झाले की लगेच मी ते घासून टाकत असते, जास्त दिवस थांबत नाही घासण्यासाठी. तर रिकामा झाला की लगेच जर आपण धुतला ना की तो डबा स्वच्छ राहतो. कोणताही डबा रिकामा झाला की तो तसाच पुन्हा न भरता आधी स्वच्छ धुवायचा, वाळवायचा आणि मगच तो रियूज करायचा. मग किचन आपलं मेंटेन राहतं, क्लीन राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे कप्पे आहेत ते पण मी वन बाय वन काढले, सगळे एकत्र नाही काढले आवरायला. तर तर थोडीशी साफसफाई माझी झालेली होती. साधारण अर्धा एक तास झाला माझा, थोडंसं आवरलं होतं. तेवढ्यात पाणी यायला सुरुवात झाली. म्हटलं आधी पाणी भरून घेऊया, कारण पाणी सारखं ये जा ये जा करत होतं. मग मी आधी प्यायचं पाणी भरून घेतलं आणि थोडासा चहा ठेवला, कारण मला थोडा थोडा मध्ये ब्रेक लागतो. कंटिन्युअस काम मी करत नाही, थोडासा ब्रेक घेते. चहा आणि बिस्किट म्हटलं खाऊया आणि मग पुन्हा बाकीची कामं करू. तर चहा होतोय तोपर्यंत मी हे बघताय तुम्ही थोडे थोडे जे एक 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 सेक्शन भांड्यांचे आणि डब्यांचे काढून घेते आणि एक एक एकच पुसते, पूर्ण एकत्र सगळं मोकळं करत नाही. म्हणजे जास्त आपला टाईम पण वेस्ट होत नाही आणि आपल्यावर बर्डन पण येत नाही. तर तसा नेहमी हात फिरवत असते, त्यामुळे एवढं काही घाण नव्हतं. पण वेळच्या वेळेला क्लीन केलं तर आपल्यालाही छान वाटतं किचनमध्ये उभं राहायला, की स्वच्छ असल्यावर आपल्याला स्वतःलाच मनाला एकदम छान वाटतं की आपलं किचन क्लीन आहे एकदम. तर मी तुम्ही बघता जसं की मी एकदम मोजकी भांडी ठेवलेली आहेत समोर, जास्त भांडी मी ठेवत नाही, जेवढी गरज आहे तेवढीच भांडी ठेवते आणि जे एक्स्ट्राचे डबे वगैरे आहेत ते मी स्टोरेज रूममध्ये ठेवत असते. तर इकडे माझी साफसफाई चालू आहे तोपर्यंत तिकडे माझा चहा होतो आहे आणि पाणी वगैरे प्यायचं मी भरून घेतलेलं आहे.
तर आता थोडंसं काम किचनचं आवरून झालेलं आहे, पूर्ण नाही झालं आहे, थोडंसंच झालं आहे आणि थोडंसं अजून बाकी आहे, पण मला थोडासा रेस्ट घ्यावासा वाटला म्हणून मी आता चहा आणि बिस्किट, एक मिनिट, चहा आणि बिस्किट माझा इथे रेडी आहे. तर मी आता थोडासा ब्रेक घेते, चहा बिस्किट खाते आणि मग त्यानंतर पुन्हा बाकीच्या कामाला लागणार आहे. किचन साफ करायला काढायचं म्हणजे म्हटल्यावर खूपच जास्त कामं पडतात आपल्याला. आणि माझं असं एक ठरवलेलं असतं मी की एकदम सगळी कामं न करता हळूहळू एक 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 आवरेल, असं जास्त घाई नाही करणार की एकाच वेळेला सगळं आवरायला काढलं आहे असं नाही करत. हळूहळू एक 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 कप्पा आवरायला सुरुवात करते. आणि मोस्टली आता संध्याकाळचं किचन साफ करण्यामागचं कारण म्हणजे संध्याकाळी आमच्याकडे पाणी येतं साडेपाच वाजता आणि भरपूर पाणी असलं की आपल्याकडे कसं भरपूर आपल्याला जरा वेळ जरी लागला आणि क्लिनिंगला पण थोडंसं पाणी आपल्याला लागतंच, तर त्या हिशोबाने जास्त पाणी असलेलं बरं, म्हणून मी शक्यतो पाणी आल्यानंतरच क्लिनिंगचं काम काढते. मग ते काही असो, मशीनसुद्धा संध्याकाळीच लावते, कारण मशीनलासुद्धा वॉशिंग मशीनला भरपूर पाणी लागतं. तर आता पण तेच केलं आहे, पाणी आलेलं आहे, आधी प्यायचं पाणी भरून घेतलं आणि मग आता चहा पिते आता आणि चहा पिऊन पुन्हा उरलेलं कामं कंप्लीट करून घेते. तर चहाचा ब्रेक संपलेला आहे आणि मी उरलेल्या कामांसाठी पुन्हा सुरुवात केलेली आहे. थोडीशी ताकद आल्यासारखं वाटायला लागलं मला चहा पिल्यानंतर. तर नाशिकहून आल्यानंतर दरवेळेसच माझा असा आहे की गावाला राहतो आपण मस्तपैकी पंधरा दिवस महिनाभर, पण ती मजा करतो गावी गेल्यानंतर, माहेरी गेल्यानंतर, पण पुन्हा आल्यावर आपली जी वाट लागते ते काही विचारू नका. ते काही कोणालाच चुकत नाही. ज्या काही जो ज्या कोणी माझ्या मैत्रिणी माहेरी जात असतील त्यांना म्हणजे त्या रिलेट करू शकतात मी काय बोलते ते. माहेरी जातो, मजा वगैरे करतो, सगळं ठीक आहे, पण आल्यावर पण तेवढीच आपली मजा सगळी निघत असते, कारण आल्यावर आपल्याला सर्व क्लिनिंग वगैरे करावी लागते. आपली जी मेन जे आहे ते आपलं किचन आहे आणि किचन जर आपलं व्यवस्थित असेल तरच आपल्याला घरामध्ये असं स्वच्छता जाणवते. किचन क्लीन असेल तरच आपल्याला तिथे उभं राहून काम करण्याची इच्छा होते, नाहीतर आपल्याला स्वतःलाच असं क्लीन वाटत नाही. तर नेहमीचंच आहे माझं, नाशिकहून आल्या आल्या मी पहिले सामान वगैरे भरत नाही, कारण कसं असतं ना की डबे आधी व्यवस्थित क्लीन करून मोकळे करून ठेवते, मग सामान मी भरते. डीमार्टला जाऊन एकखटीच सगळं सामान घेऊन येते. आणि जेव्हा उन्हाळ्यात जेव्हा नाशिकला जाऊन आल्यानंतर तर असं असतं की उन्हाळ्यानंतर लगेच पावसाळा सुरू होणार असतो आणि पावसाळ्यात सारखं सारखं बाहेर जावं लागू नये आणि छोट्या छोट्या वस्तूंसाठी सारखं दुकानात पळायला लागू नये, म्हणून मी एकदाच डीमार्टला जाऊन दोन तीन महिन्याचं सामान एकत्र भरून ठेवते.
म्हणजे आपल्याला त्या कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये आणि सारखं सारखं दुकानात जाव जायला लागू नये म्हणून. तर तीन महिन्याचं सामान एकत्र भरलं तर हा फायदा होतो की पैसेही आपले तेवढे वाचतात, वेळ पण वाचतो आणि पावसाळ्याचं काही कडधान्य वगैरे जे असतात ते आपण जास्त खातो, म्हणजे पालेभाज्या आपण कमी खातो पावसाळ्यामध्ये, माती वगैरे खूप असते. काही काही पालेभाज्यांमध्ये तर चिखलसुद्धा सापडतो कधीकधी आणि त्यामुळे मग ते अनहायजेनिक खाण्यापेक्षा मग कडधान्य खाल्लेली काय वाईट आहे. तर फळभाज्या आणि कडधान्याचे ऑप्शन्स आपण पावसाळ्यामध्ये असंही जास्त वापरतो. त्यामुळे मग मी काय करते, डीमार्टमध्ये जाऊन सगळं सामान तीन महिन्याचं, म्हणजे ते कडधान्य असो, साखर असो, तांदूळ असो किंवा काही असो, मी खाण्याच्या सर्व व्य वस्तू व्यवस्थित आधी लिस्ट बनवते आणि मग त्यानंतर सगळ्या वस्तू व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवते. आमच्या इकडे असं आहे ना की दमट वातावरण असल्यामुळे कडधान्य खराब व्हायची पण शक्यता असते, त्यामुळे मग मी ते डीमार्टचे पॅकेट फ्रीजमध्येच ठेवते, जेवढे लागतील तेवढे यूज करायचे आणि बाकीचे पुन्हा पॅक करून ठेवायचे. अशा प्रकारे मी शक्यतो वापरायचा प्रयत्न करते. तर आधी किचन क्लीन असलं ना की मग उरलेली ही कामं आपण करू शकतो आणि पावसाळ्याची सुरुवात म्हणजे आपल्याला ह्या कामांपासूनच सुरुवात करावी लागते. तर मला असं वाटतं तुम्ही सर्वजणही असंच करत असाल. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता आता माझं किचनही क्लीन झालेलं आहे सर्व. मी सगळं काही दाखवलं नाही आहे, एकदम थोडं थोडंसंच दाखवलं आहे. एकदम डिटेल व्हिडिओ केला तर मग ते दोन तासाचा व्हिडिओ होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी हळूहळू का होत नाही हा माझं किचन साफ केलं आहे. साधारण मला तीन तास लागले सर्व आवरायला. आणि यानंतर आता स्वयंपाक तर मी करणार नाही, बहुतेक आम्ही बाहेरूनच मागवू, कारण हे सगळं आवरता आवरताच मला एकदम थकायला झालं आहे आणि त्यामुळे मग आता शक्यतो मी स्वयंपाकाच्या भानगडीत पडणार नाही. असं पण नऊ वाजलेले होते सगळं आवरता आवरता. तर हे बघा, फायनली आपलं किचन असं दिसत आहे आणि किती छान वाटतं ना असं क्लीन किचन दिसून, असं वाटतं ब म्हणजे क्लीन किचन बघून, सॉरी मी दिसून बोलले, तर असं की क्लीन किचन बघून किती छान वाटतं, मनाला अगदी प्रसन्न वाटतं आणि असं वाटतं खूप मनावरचं ओझं कमी झालं आहे, चला आपलं एक काम तर महत्त्वाचं होऊन गेलं आहे. आता पुढचं महत्त्वाचं काम आहे, मला कपाटं आवरायची आहेत, कपाट साफ करायचे आहेत, तर तेही मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच दाखवणार आहे. तर लवकरच शाळा सुरू होणार आहेत, तर त्या हिशोबाने ही तयारी करायची असते आपल्या सर्वांना. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.